महाराष्ट्रात बातमी जिथे न्यूज एक्सप्रेस अठरा महाराष्ट्र तिथे स्टार. अल्पावधीतच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणारे एकमेव डिजिटल न्यूज मान न्यूज एक्सप्रेस अठरा महाराष्ट्र.
न्यू ना अजित.
पवार यांचा वाढदिवसानिमित्त पुणे आरोग्य भवन विश्रांतवाडी येथे दि. तेवीस सातशे पंचवीस रोजी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सफाई कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर निलेश वाघमारे, देवेंद्र उपाध्ये महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, दिपक इंगळे महाराष्ट्र प्रदेश उप अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आला होता आणि कार्यक्रमाचे नियोजन राजेश पिवाल पुणे जिल्हा अध्यक्ष, कुमारी दिव्या सोनवणे महिला आघाडी अध्यक्ष व भास्कर पांचाळ सरचिटणीस यांनी केले. कार्यक्रमास सर्व सभासद, महिला सभासद उपस्थित होत्या.
तसेच अ, आमचे वाल्मिकी समाजाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणपतजी बेनवाल यांना मी विनंती करेल की आमचे अ, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष देवेंद्रजी उपाध्याय साहेबांचा सत्कार करतील.
उसके बाद में।
आमच्या नवीन नवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करत रहा. न्यूज एक्सप्रेस अठरा महाराष्ट्र. जाहिरात व बातम्या देण्यासाठी मुख्य संपादक श्रीनिवास माने. मोबाईल नो सात अब्ज सत्याऐंशी कोटी पन्नास लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास छेद सात अब्ज.